महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीससाठी एकशे एकोणीस येवला विधानसभा मतदारसंघात निवडणूक यंत्रणा निवडणूक मुख्य निरीक्षक माननीय श्री राहुल शर्मा निवडणूक पोलीस निरीक्षक श्री सचेंद्र पटेल निवडणूक खर्च निरीक्षक श्रीमती गायत्री यांच्या निरीक्षणाखाली सज्ज झाली आहे. एकशे एकोणीस येवला विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी श्री बाबासाहेब गाढवे यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणुकीचे विविध विभाग सक्रिय आहेत. मतदान जनजागृती कार्यक्रमासाठी माननीय निवडणूक आयोगाने राबविलेला स्वीप उपक्रम येवला विधानसभा मतदारसंघात मोठ्या उत्साहाने राबविला जात आहे. त्यासाठी नियुक्त अधिकारी व कर्मचारी याबाबत विविध उपक्रमातून जनजागृती करीत आहेत. यामुळे मतदारांमध्ये उत्साहाचे वातावरण तयार होत आहे. वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेत मतदान होत आहे. मतदान केंद्राची माहिती आपला यादी भाग क्रमांक अनुक्रमांक याविषयीची माहिती केंद्रस्तरीय मतदान अधिकारी यांच्याकडून मतदार चिठ्ठीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येत आहे. वोटर हेल्पलाईन ॲपच्या माध्यमातून आपण मोबाईलवर देखील ही माहिती उपलब्ध करू शकता. मतदान करण्यासाठी ओळखीचा पुरावा म्हणून निवडणूक आयोगाने पुरविलेले मतदान ओळखपत्र अर्थात इपिक कार्ड वापरून मतदान करावे किंवा आयोगाने मान्यता दिलेली ओळखपत्रे पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात येतील. जसे की Aadhaar card PAN card UDID card service ओळखपत्र photo passbook insurance photo card driving licence passport N P R smart card pension card आमदार खासदार यांना दिलेले मान्यताप्राप्त ओळखपत्र मनरेगा जॉब कार्ड यापैकी ओळखपत्राने आपली मतदार ओळख निश्चित करता येईल. मतदान केंद्रावर मतदारांच्या सोयीसाठी पिण्याच्या पाण्याची सुविधा प्रतीक्षागृह पाळणाघर स्वच्छतागृह दिव्यांगांसाठी उपकरणे इत्यादी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. पंच्याऐंशी वर्षावरील नोंदणीकृत मागणी केलेल्या मतदारांसाठी व दिव्यांगांसाठी देखील गृह मतदानाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. आपल्या मतदारसंघातील उमेदवारांची नावे व चिन्हे माहिती जाणून घेण्यासाठी नो युअर कॅन्डिडेट म्हणजेच केवायसी नावाच्या मोबाईल ॲपची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. निवडणुकीतील प्रत्येक हालचालींवर स्थिर स्थायी पथक भरारी पथक व्हिडिओ सर्व्हेलन्स पथक video viewing team media monitoring team या पथकांची नजर आहे.
तसेच आचारसंहिता काळातील गैरप्रकारांची माहिती निवडणूक आयोगाकडे पोहोचवण्यासाठी सी विजिल नावाच्या ॲपद्वारे आपण नोंदणी करू शकता. निवडणूक प्रक्रिया राबविण्यासाठी सुमारे दोन हजारपेक्षा जास्त कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. एकशे एकोणीस येवला विधानसभा मतदारसंघातील सार्वत्रिक निवडणुकीत मतदान करण्यासाठी आदर्श केंद्र युवा केंद्र पिंक बूथ दिव्यांग कर्मचारी संचलित केंद्र यांची देखील रचना करण्यात आली आहे. एकशे एकोणीस येवला विधानसभा मतदारसंघासाठी निवडणूक निरीक्षक माननीय राहुल शर्मा यांच्या संकल्पनेतून वृक्षभेट नावाचा उपक्रम साकारण्यात येणार आहे. या उपक्रमात निवडक केंद्रांवर मतदानाच्या दिवशी सकाळी सात ते आठ या वेळेत मतदान करणारे मतदारांना वृक्षारोपणासाठी वृक्षभेट देण्यात येईल. आपल्या मताची ताकद ओळखून प्रत्येकाने आपले मत अवश्य नोंदवा. आपला संविधानिक हक्क जरूर बजवा. लोकशाही बळकट करण्यासाठी सर्वांनी मतदान कराच. आपल्या कुटुंबातील परिचयातील स्नेहीजन मतदारांना मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करा. मतदान कराच असे आवाहन एकशे एकोणीस येवला मतदारसंघासाठी नियुक्त निवडणूक निरीक्षक श्री राहुल शर्मा निवडणूक निर्णय अधिकारी श्री बाबासाहेब गाढवे व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्री आबा महाजन यांनी केले आहे.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड पाटील वाड्याजवळ येवला.